नमस्ते फ्रेंड्स, मी डॉक्टर श्रेया नढे तुमचं स्वागत करते Shreya's A to Z lifestyle चॅनलमध्ये. डाएट करता, व्यायाम करता, तरीही फक्त पोटाची चरबी काही केल्या जात नाही, तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण पोटाची चरबी कमी होण्यामागे एक वेगळं सायन्स आहे जे बहुतेक लोकांना माहितीच नसतं. पोटाची चरबी म्हणजे नक्की काय? पोटावरची चरबी दोन प्रकारची असते. सबक्युटेनस फॅट, वर दिसणारी, विजरल फॅट आतल्या अवयवांभोवती, जी खूप धोकादायक असते. विजरल फॅट वाढली की हार्मोन्स बिघडतात, P C O D, thyroid, डायबिटीसचा धोका वाढतो, वजन कमी होणं थांबतं. सर्वात मोठी चूक लोक काय करतात? फक्त सिटअप्स, क्रंचेस करतात, खूप कमी खातात, रात्री जेवण बंद करतात. पण पोटाची चरबी फक्त एक्झरसाईजने जात नाही, ती हार्मोन्स प्लस पचन, लाईफस्टाईल यावर अवलंबून असते. स्टेप नंबर वन, पचन सुधारल्याशिवाय बेली फॅट जात नाही. जर गॅस, बद्धकोष्ठता, पोट फुगणं असेल तर पोटाची चरबी हट्टाने बसते. काय कराल? सकाळी कोमट पाणी प्यायचे, जेवण नीट चावून खायचे, रात्री जड, तिखट, फार उशिराचं जेवण टाळायचं. Step number two, sugar and refined carbs कमी करायचे. पोटाची चरबी वाढवणारे मुख्य कल्प्रिट कोण आहेत? तर साखर, बिस्किटे, मैदा, पॅकेज स्नॅक. याऐवजी भाजी, डाळी, भाकरी, ओट्स, प्रोटीन यासारख्या पदार्थांना तुम्ही इंटेक करू शकता. शुगर स्पाइक्स कमी झाले की बेली फॅट आपोआप कमी व्हायला लागते. स्टेप नंबर थ्री, प्रोटीन कमी असेल तर फॅट जात नाही. बहुतेक महिलांमध्ये प्रोटीन डिफिशियन्सी असते. प्रोटीन कमी असेल तर मसल्स कमी, मेटाबॉलिझम स्लो, पोटावरची चरबी कायम राहते. प्रत्येक मीलमध्ये थोडं थोडं प्रोटीन ॲड करा, जसं की डाळी, उसळी, दही, पनीर, अंडी किंवा प्रोटीनयुक्त कोणतेही shake. Step number four, stress is equal to belly fat. जास्त स्ट्रेस जितका असेल तेवढा जास्ती कॉर्टिसॉल हार्मोन असेल आणि कॉर्टिसॉल म्हणजे पोटावर थेट चरबी. रोज दहा पंधरा मिनटं प्राणायाम, श्वसन, शांत चालणं, व्यायाम करा. जेवढं शांत मन तेवढी फॅ फ्लॅट बेली असेल. स्टेप नंबर फाईव्ह, योग्य व्यायाम. फक्त क्रंचेस पुरेसे नाहीत, full body plus core workout हवा. बेस्ट एक्झरसायझेसमध्ये वॉकिंग, स्क्वॅट्स, प्लँक्स, सूर्यनमस्कार आठवड्याला किमान पाच दिवस आपल्याला करायला लागतील. ॲज अ डायटिशियन आणि नॅचरोपॅथी डॉक्टर मी तुम्हाला काही टिप्स देऊ इच्छिते. सकाळी सूर्यप्रकाश नक्की घ्या. झोप पूर्ण सात ते आठ तासाची घ्या. वेळेवर जेवण करा. लाईफस्टाईल सुधारलं की पोटाची चरबी हट्ट सोडते.
टेस्ट जर करायची झाली तर कधी कराल? जर पोटाची चरबी खूप स्टबर्न असेल, डाएट करूनही जातच नसेल, तर पुढील तपासण्या तुम्हाला हेल्प करतील. Vitamin B twelve, vitamin D three, thyroid आणि इन्शुलिन रेजिस्टन्स. आता याच्यातून आपण कन्क्लुजन काय काढू शकतो? तर पोटाची चरबी म्हणजे फक्त कॉस्मेटिक प्रॉब्लेम नाही, तो शरीराचा वॉर्निंग सिग्नल आहे. योग्य आहार प्लस योग्य lifestyle is equal to flat and healthy belly. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, विशेषतः महिलांसोबत. Shreya's A to Z lifestyle चॅनेलला सबस्क्राईब करा. निरोगी रहा, सावधान रहा.